नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही महत्त्वाची माहिती सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे स्वराज्याचे संस्थापक आणि महान योद्धा होते. त्यांचा जन्म एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आई जिजाबाईंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. बालपणापासूनच त्यांना युद्धकला आणि शौर्याची आवड होती. त्यांनी गनिमी काव्याच्या सहाय्याने अनेक किल्ले जिंकले. सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये रायगड किल्ल्यावर त्यांचा भव्य राजाभिषेक झाला. ते एक न्यायप्रिय आणि लोकहितकारी राजा होते. त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापून जनतेला स्वातंत्र्य दिले. त्यांचा पराक्रम आणि नीतिमत्ता आजही सर्वांना प्रेरणा देते. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मरण सदैव आमच्या हृदयात राहील. मित्रांनो, अगर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व तुमच्या ओळखीच्या मित्राला शेअर करा.